अदिती लॉन्स मंगल कार्यालयाचं थाटामाटात उद्घाटन. वसमत शहराच्या वैभवात आज नवीन मंगल कार्यालय व लॉन्सची भर पडलेली आहे, ती म्हणजे अदिती लॉन्स मंगल कार्यालय. या नवीन वास्तुशांतीचं आज उद्घाटन थाटामाटात झालंय. वसमत येथील सोस क्षत्रिय समाजातील तीन समाज बांधव श्री विष्णू सावजी बोचकरी, श्री सुरेश सावजी बोबडे व नयन सावजी शहारी एकत्र येऊन त्यांनी अदिती लॉन्स मंगल कार्यालयाची नवीन उभारणा केली. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सो स क्षत्रिय समाज महाराष्ट्र प्रांतिकचे अध्यक्ष जयवंत सावजी पवार व फुलाजीराव शिंदे, हिंगोली जिल्हा अध्यक्ष भाजपा पार्टी यांच्या हस्ते रिबन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांचे श्री विष्णू सावजी बोचकरी, सुरेश सावजी बोबडे व नयन सावजी शहारी यांनी शाल व बुके देऊन खालील मान्यवरांचा सत्कार केला. श्री जयवंत सावजी पवार, अध्यक्ष सोस क्षत्रिय समाज महाराष्ट्र प्रांतिक, फुलाजीराव शिंदे, अध्यक्ष भाजपा हिंगोली जिल्हा, शिवदासजी बोड्डेवार, अध्यक्ष शिवेश्वर नागरी सहकारी बँक, भगवान सावजी कुदाळे, अध्यक्ष सरस्वती मंदिर ग्रामसभा, श्रीनिवास पोराजवार, माजी नगराध्यक्ष, खोबराजी नरवाडे, भाजपा हिंगोली जिल्हा सरचिटणीस, श्री सुभाष सावजी लाल पोतू, अध्यक्ष व्यापारी महासंघ, गणेश सावजी कमळू, अध्यक्ष मराठवाडा विभागीय सोश क्षत्रिय समाज, विजय सावजी कडतन, माजी नगराध्यक्ष, गंगाधर सावजी साधू, माजी अध्यक्ष सोस क्षत्रिय समाज नांदेड ग्रामसभा, रमेश सावजी दुमाणे, अध्यक्ष सोस क्षत्रिय समाज नांदेड, नागोबासा बोचकरी, ज्येष्ठ समाज बांधव, राजेंद्र सावजी दमाम, सुरेश सावजी कडतन, अध्यक्ष सोस क्षत्रिय समाज मानवत ग्रामसभा, श्री सीताराम मान्यवार, माजी उपनगराध्यक्ष, हरिभाऊ कुदाळे, अध्यक्ष सोस क्षत्रिय समाज छत्रपती संभाजीनगर, मारुती सावजी खोडवे, विश्वस्त सोस क्षत्रिय समाज सोनपेठ, तसेच विविध आजी माजी पदाधिकारी, समाजातील सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळ, मित्रपरिवार, नातेवाईक इत्यादी उपस्थित होते. यावेळी सोस क्षत्रिय समाज महाराष्ट्र प्रांतिकचे अध्यक्ष जयवंत सावजी पवार, फुलाजीराव शिंदे, हिंगोली जिल्हा अध्यक्ष भाजपा यांनी उपस्थिती होती. सूत्रसंचालन श्री अनिल सावजी कमळू सर यांनी केले. आभार प्रदर्शन श्री विष्णू सावजी बोचकरी यांनी केले. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी बालाजी पानसाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.